मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभ सकाळ आणि सर्वांना मार्गशीर्ष महिना सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी लक्ष्मीपूजनसाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. सगळ्यात आधी आपल्याला लागतो कलश. हा स्वच्छ भरून घेतलेला, स्वच्छ घासून पाणी भरून घेतलेला कलश, समई, दिवा, धूप लावण्यासाठी आणि खडीसाखर, दूध, पाणी, कापूर, थोड्याशा अक्षदा बनवून घ्यायच्या, हळदी कुंकू, धूप, अगरबत्ती आणि तांदूळ. इथं मी एक गुलाबाचं फूल घेतलं आहे, सुपाऱ्या घेतल्या, 3 सुपाऱ्या याच्यासाठी की एक कलशात टाकायची, गणपती म्हणून मांडायची आणि एक विड्यावर ठेवायची. मी इथं केळी घेतलेत, नारळ घेतला आहे आणि लाल कापड, ही वेणी घेतलेली आहे आणि एक गुलाबाचं फूल आणि ही बाकीची फुलं जी तुम्हाला, आणि एक हार, हा देवीसाठी हार, फोटोसाठी हार. तर मी इथं फरशी स्वच्छ पुसून घेतली आणि आमच्या लहानपणी आम्ही काय करायचं, गाईच्या शेणाने सारवून घ्यायचं, सारवायची घरं होती तेव्हा. तिथे एक मी पाट मांडून घेतला आहे आणि रांगोळी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही अशी रांगोळी काढायची, स्वास्तिक काढायचं आणि एकाच ठिकाणी लक्ष्मीची पावलं काढायची हे अशा पद्धतीनं. आणि बाकी सगळं एक समई लावायची, समईच्या खाली एक काहीतरी डिश वगैरे ठेवायची, समई खाली ठेवायची नाही आणि तुमच्याकडं नसेल तर पाण्याने चौकोन काढायचं आणि त्याच्यावरती समई ठेवायची. अशी साधी सिंपल, काही जास्त लागत नाही. आणि कशी पूजा मांडायची, का मांडायची ते मी तुम्हाला आता सांगते आणि मी पूजेला सुरुवात करते. चला तर आपण आता पूजा मांडून घेऊया. कलशाला 8 दिशाला हळदी कुंकवाची बोटं वडून घ्यायची आहेत अशी, हे बघा. आणि मग त्याच्यामध्ये टाकायचे आहेत सगळ्यात आधी अक्षदा, सुपारी, पैसे, फूल, दुर्वा आणि ही आपण जी 5 झाडाची 5 पानं आणतो ती पानं, आणि मग त्याच्यावर आपण नारळ मांडायचा आहे. चला तर आपण ते सगळं व्यवस्थित मांडून घेऊया. कुणी कुणी ही अशी 5 पानं पण मांडतात, त्यांना जर 5 झाडाची 5 पानं भेटत नसतील तर तुम्ही हे पण 5 विड्याची पानं ह्याच्यामध्ये कलशामध्ये मांडू शकता किंवा 5 झाडाची 5 पानं. तर चला आपण जिथे आपण हे वर्तुळ काढतो त्याच्यावरती हळदी कुंकू असं लावून घ्यायचं आणि मग दोन्ही हाताने नमस्कार करून कलशाची स्थापना करायची. इथं गणपती म्हणून आपण सुपारी पूजायची. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर तुम्ही पूजू शकता. तर गणपती म्हणून इथं सुपारी ठेवायची आणि हा लक्ष्मीचा असा फोटो ठेवायचा. चला आपण कलशाची स्थापना करून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मी देवीची पूजा आपण अशा पद्धतीने मांडून घेतलेली आहे. इथं आपण सगळ्यात आधी महालक्ष्मीचा फोटो, गणपती म्हणून सुपारी पूजलेली आहे आणि कलशाची पूजा केलेली आहे. अष्टदिशाला हळदी कुंकवाची बोटे ओढून पूर्ण कलशाला असं पूजा करून घेतलेली आहे. कलश मांडून 5 झाडाची 5 पानं ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू, फुलं, अक्षता, पैसे, सुपारी असं सगळं कलशामध्ये पाणी भरल्यानंतर सगळं आतमध्ये टाकलेलं आहे. आणि तिथं आपण पुस्तकाची प्रत पण ठेवलेली आहे, ज्याला आपण पोथी म्हणतो. प्रसाद म्हणून आपण दूध, खडीसाखर आणि सुकामेवा ठेवलेला आहे. केळी ठेवलेत. आपण 5 फळं पण ठेवू शकतो. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही ठेवू शकता. ओटी म्हणून तिथं आपण खणानारळाचं जे साहित्य भेटतं ते सगळं तिथं ठेवलेलं आहे. इथं पाणी ठेवलं आहे. समईची आपण पूजा करून घेतलेली आहे. हळदी कुंकू, फुलं, अक्षदा वाहून निरांजनाची पूजा करून घेतलेली आहे. अक्षदा, फुलं आणि हळदी कुंकू वाहून इथं धूप दीप सगळं लावलेलं आहे. इथं तुपाचा दिवा लावला आहे, इथं तेलाचा दिवा लावला आहे. अक्षदा, हळदी कुंकू आणि काही फुलं ठेवलेत मी ताटामध्ये. महालक्ष्मीला प्रिय म्हणून गुलाबाचं फूल अर्पण केलेलं आहे. हळदी कुंकू सगळं व्यवस्थित करून इथे समई लावलेली आहे. रांगोळी वगैरे काढून सगळं व्यवस्थित झालं आहे. आणि तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने ही पूजा मांडू शकता. आणि लक्ष्मीचं व्रत आपण मनोभावे करायचं आहे. लक्ष्मीची पावलं, स्वास्तिक असं रांगोळीमध्ये काढायचं आहे. गोमातेची पूजा करायची. आणि संध्याकाळच्या प्रसादामध्ये तुम्हाला पुरणपोळीचा प्रसाद तुम्ही करू शकता, तुम्हाला जे शक्य होईल. तांदळाची खीर पण खूप लक्ष्मीला प्रिय आहे, ते पण तुम्ही करू शकता. आणि पाठीमागं आपल्या देवघरातील देवांची सगळी आपण पूजा वगैरे करून घेतली. कुलदैवताची, कुलस्वामिनीची, सरस्वती, लक्ष्मी, पार्वती, संतोषी सर्व देवतांची, अन्नपूर्णेची वगैरे सगळी आपण पूजा करून आधी घेतलेली आहे. सगळ्यात आधी घरातल्या देवांची पूजा करून घेतलेली आहे आणि मग सगळी आपण ही गुरुवारची पूजा अशी मांडून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, पोथी वाचायची, देवीची मनोभावे प्रार्थना करायची. आणि ही पूजा मी खूप वर्षापासून करत आलेली आहे, तर आमच्याकडे ही पूजा अशीच मांडतात. तुम्हाला जसं आवडेल तशी तुम्ही ती मांडू शकता.
आणि दर गुरुवारी नित्यनेमाने पूजा करायची, घराची साफसफाई करून घ्यायची, मग पूजेची मांडणी करायची आणि घरातलं वातावरण मग आनंदी राहील, सुख समृद्धी होईल. आणि सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना सुख समृद्धी लाभो, यश लाभो ही प्रार्थना. आता मी काय करणार आहे, आता मी पोती पूजून घेणार. मी गोमातेची बाहेर पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आता आपण पोती वाचून घेऊ.